नमस्कार, आपण पाहत आहात 4K digital channel. Panvel येथील खारघर, कामोठे, कळंबोली अशा कॉलनी परिसरात सामाजिक क्षेत्रात काम करणारी संघटना खारघर कॉलनी फोरमच्या अध्यक्षा आणि पनवेल महानगरपालिकेच्या खारघर येथील माजी नगरसेविका सौ लीनाताई अर्जुन गरड यांनी आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी काल दादर येथील शिवसेना भवन येथील शिवसेना कार्यालयात शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटात प्रवेश केला. सौ लीनाताई गरड गेली अनेक वर्ष फॉरमच्या माध्यमातून पनवेल महानगरपालिकेच्या प्रॉपर्टी टॅक्सच्या विरुद्ध आवाज उठवत आहेत. त्याबद्दल त्यांची पनवेल महानगरपालिकेतील सत्तारूढ पक्ष भारतीय जनता पार्टीतून 6 वर्षासाठी निलंबन झाले होते, तरी त्या प्रॉपर्टी टॅक्सविरुद्ध आवाज उठवत होत्या. त्यासाठी त्या आणि त्यांचे सहकारी कोर्टात गेले होते. नुकतेच लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे मावळ लोकसभेसाठी श्री संजोग वाघेरे पाटील उभे राहत आहेत. त्यासाठी श्री उद्धव ठाकरे आणि कॉलनी फोरमच्या अध्यक्षा सौ लीनाताई गरड यांना आमच्या उमेदवारांना पाठिंबा द्या म्हणून गळ घातली. नंतर मावळ लोकसभेचे उमेदवार श्री संजोग वाघेरे पाटील, रायगड जिल्हा प्रमुख शिरीष खरत, रायगड जिल्हा संपर्क प्रमुख श्री बबनराव पाटील यांनी त्यांची भेट घेऊन त्यांचे म्हणणे ऐकून घेतले व त्यांना पक्षात व तुमचा मान सन्मान ठेवू, तुमचे जे प्रश्न व मागण्या असतील सोडवण्याचा प्रयत्न करू असे सांगितले. त्यानुसार काल रविवारी शिवसेना भवन येथे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थित प्रवेश केला. यावेळेस फॉरमचे मंगेश आढाव, मधु पाटील, गजानन उर्फ बापू साळुंके, अरुण जाधव यांनी उपस्थित राहून शिवबंधन बांधले.
मुंबई महापालिकेची 2017ची निवडणूक लढवताना मी मुंबईकरांना वचन दिलं होतं की 500 स्क्वेअर फुटापर्यंत ज्यांची मालमत्ता आहे त्यांना मालमत्ता कर आम्ही रद्द करू, तो मी करून दाखवला. तसंच आपलं सरकार केंद्रात आणि राज्यात आल्यानंतर हा जो काही दुहेरी कराचा फटका आहे, या कराच्या फटक्यातून आम्ही तुम्हाला सोडवल्याशिवाय राहणार नाही. आणि मला खात्री आहे की तिकडे जे काही नागरिक आहेत त्यांना हा एक मोठा दिलासा असेल. परत एकदा सांगतो की कर भरणार नाही अशी कोणाची भूमिका नाही, पण कारण नसताना डबल कर जो आमच्याकडनं वसूल केला जातोय तो वसुली करणं किंवा हे वसुली सरकार आहे, त्या वसुली सरकारचा हा कर आकारणीचा जो काही एक विचित्र प्रकार आहे तो मात्र आम्ही नक्की थांबवू, हे वचन आज मी या आपल्या माध्यमातून तिथल्या सर्व नागरिकांना देतो.
काय सांगणार, आज आपण नवीन पक्ष प्रवेश केला त्याबद्दल आपल्याला थोडंसं बोला थोडं.
पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या साक्षीने आज आम्ही पक्षात प्रवेश केलेला आहे. कारण हेच की साहेबांचा शब्द म्हणजे वचन आहे. त्यांनी आम्हाला वचन दिलेलं आहे. गेल्या 3 वर्षापासून जो पनवेल महानगरपालिकेचा ज्वलंत प्रश्न आहे, जनता पेटून उठलेली आहे, तो प्रश्न म्हणजे मालमत्ता कराचा प्रश्न. आम्ही गेले 3 वर्ष झाले कॉलोनी फोरम, आमची संस्था, सर्व आम्ही कार्यकर्ते 3 वर्षापासून आंदोलन करतोय, उपोषण करतोय, आमचा न्यायालयीन लढाई चालू आहे. आम्ही वारंवार प्रशासन, इथले नगरविकास मंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, तसेच मावळ लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार जे होते अप्पा बारणे, इथले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांनाही भेटलो होतो. तसेच देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आम्हाला आश्वासन दिले होते की आपला मालमत्ता कराचा तिढा आम्ही नक्कीच सोडू, सर्वांना एक रिलीफ देऊ. पण आमचा भ्रमनिरास झालेला आहे. प्रस्थापित सत्ताधाऱ्यांनी आमचं काही ऐकलेलं नाहीये, म्हणून आज आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात प्रवेश केलेला आहे. कारण साहेबांनी आम्हाला वचन दिलेलं आहे की सत्तेमध्ये येताच पहिल्या कॅबिनेटमध्येच आम्ही पनवेलकरांवर लागलेला दुहेरी कर माफ करू, तसेच पलावा शेतीला जो न्याय दिलेला आहे, जो सवलत दिलेली आहे, ती सवलत पनवेल महानगरपालिकेला पण देऊ आणि जो अन्याय आमच्या झालेला आहे तो अन्याय आम्ही दूर करू, असं वचन दिल्यामुळे आम्ही आज उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात प्रवेश केलेला आहे. मी साहेबांचे आभार मानते. धन्यवाद.
स्थानिक आमदार प्रशांतदादा ठाकूर यांची TIPL company आहे. बहुतेक पनवेल महानगरपालिकेचा कॉन्ट्रॅक्ट असं त्यांना मिळतं असं ऐकणं ही बाब खरी आहे का नाही, याबद्दल थोडं स्पष्टीकरण द्या आपण.
पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर हे आमदार नसून ठेकेदार आहेत. त्यांना जनतेशी काही पडलेली नाहीये. त्यांचा मुख्य उद्देश राजकारणामध्ये फक्त ठेकेदारी मिळवणे हाच आहे.
आपण आता शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. जुनी शिवसेना आणि आपल्याला नवीन थोडंसं काय आपल्याला अडचण वगैरे असं काय म्हणजे मान सन्मान मिळेल का?
नक्कीच पनवेल मनपा क्षेत्रातील सर्व जुने शिवसैनिक आणि आज प्रवेश केलेली कॉलनी फोरमची टीम ही आता दोन वेगवेगळ्या नसून शिवसेना म्हणून आम्ही एकत्र काम करणार आहोत. तिथे महाराष्ट्र धर्म वाढवणे आणि महाराष्ट्र रक्षणासाठी आम्ही सर्व एकत्र काम करणार आहोत आजपासून.
आतापर्यंत आपण कॉलोनी फोरम म्हणून वेगवेगळे कार्यक्रम राबवत होता. आता आपण शिवसेनेत तर कॉलोनी फोरम संपली समजायची का?
असं बिलकुलही नाही आहे. कॉलनी फोरम एक सामाजिक प्लॅटफॉर्म आहे. सामाजिक प्रश्न कॉलनी फोरमच्या प्लॅटफॉर्मवरती घेतले जातील. सांस्कृतिक उपक्रम सुद्धा कॉलनी फोरमच्या माध्यमातून घेतले जातील. पण सत्तांतर करायला, बदल घडवायला सत्तेत जाणं गरजेचं असताना राजकीय भूमिका घेणं गरजेची होती. तर कॉलनी फोरमच्या अध्यक्ष सन्मान्य लीनाताई गरड आणि आम्ही सर्व सहकाऱ्यांनी शिवसेना पक्षाच्या माध्यमातून आमची राजकीय भूमिका घेतलेली आहे. यापुढे राजकीय प्रवास हा उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही शिवसेनेच्या चिन्हावर करणार आहोत.
ओके.